बहुप्रतीक्षित असलेल्या रोटरी प्रीमियर लीगच्या पाचव्या हंगामाला सुरुवात झाली आहे. या क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत आणि पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या हस्ते झाले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करून खेळाडूंना प्रोत्साहित केले. टीआयपीएलच्या सौजन्याने तसेच रोटरी क्लब ऑफ पनवेल सेंट्रल आणि रोटरी क्लब ऑफ पनवेल सिटी यांच्या माध्यमातून ही रोटरी प्रीमियर लीग स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. यंदाचे हे या स्पर्धेचे पाचवे वर्ष आहे. हे क्रिकेट सामने नवीन पनवेल येथील दिलीप वेंगसरकर क्रिकेट अकॅडमीमध्ये हे क्रिकेट सामने 7 ते 9 आणि 14 ते 16 नोव्हेंबर या कालावधीत रंगणार आहेत. या क्रिकेट स्पर्धेचे शानदार उद्घाटन शुक्रवारी संपन्न झाले. यावेळी पनवेल पालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, माजी नगरसेवक गणेश कडू, कामगार नेते महेंद्र घरत, मिलिंद मोहिते, नितीन ढमाळे, सुबोध जोशी, अनिल ठकेकर, अमोद दिवेकर, प्रशिक्षक अमित जाधव, रवींद्र उगरण, भाजपचे पनवेल शहर अध्यक्ष सुमेध झुंजारराव, सिकंदर पाटील, विजू निगडे, संजय बताले, रतन खरोल, अमर म्हात्रे यांच्यासह पदाधिकारी, रोटरी क्लबचे सदस्य तसेच खेळाडू उपस्थित होते.
खरोखर ज्या दिवसासाठी मी गेली 7 वर्ष वाट पाहिली, ज्या स्पर्धेसाठी गेली 4 वर्ष स्वप्न पाहिली आणि तो स्वप्न, तो सत्य, तो दिवस हा या इथे उजाडलेला आहे. स्वतःच्या मैदानामध्ये या इथे स्पर्धा होताना पाहणं हे खरोखरच कोणत्याही पनवेलकरासाठी एक मोठं असं स्वप्न होतं आणि आज इथे होताना दिसतंय. गेले अनेक काळापासून सध्या याच्यासाठी मेहनत करत होतो. परवाच्या दिवशी, कालच्या दिवशी सुद्धा या इथे मी होतो आणि त्यानंतर मग आज परत आलो. आल्यानंतर मग ज्या वेळेला हे सर्व बॅनर, हे सर्व काही समजा बाउंड्री आणि सर्व चित्र बघितलं, खरोखर गणेशजी, गणेश कुठं आहे? खरोखर सांगतो, तुम्ही हे चित्र पूर्ण पालटून दिलं. तुम्ही या इथे गणेशजी, त्यांचे सर्व सहकारी यांनी जी मेहनत घेतलेली आहे त्यामुळेच या इथे एक अतिशय दिमाखदार अशी स्पर्धा पहिल्यांदा पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये या इथे होताना दिसते आहे आणि त्याचं श्रेय या रोटरी क्लबला, गणेशजी, गणेश कडूजी आणि त्यांचे सर्व सहकारी यांना द्यायला हवं. पुढील काळामध्ये पनवेल महानगरपालिकेने जी केलेली सुरुवात आहे, पुढील काळामध्ये मग सांगता इथे क्रिकेट असेल किंवा कोणत्याही प्रकारचा क्रीडा प्रकार असेल, हा या इथे त्याचे फॅसिलिटीज आहेत, त्याचा दर्जा आहे, हा इथे वाढतानाच इथे दिसेल आणि त्यासाठी आपण सर्वजण या इथे मेहनत करूया अशा दृष्टीने मी आपल्या सर्वांना इथे आवाहन करतो. हे उद्घाटन इथे झाल्याचं मी इथे जाहीर करतो.
आपल्या आयुष्यात नवीन विमानतळ हे आपण पहिल्यांदा बघतोय. मी तर सांगेन गेल्या म्हणजे वडिलांच्या मग रामशेठ ठाकूर साहेब असतील, जेम म्हात्रे साहेब.
यांच्या आयुष्यात देखील पहिला विमानतळ हा नवीन आहे, कारण मुंबई एअरपोर्ट हे आपण पहिल्यापासून बघतोय, त्याच्यात काही चेंजेस होताना, अपग्रेड होताना आपण बघतोय, परंतु नवीन विमानतळ आपल्या इथे नवीन येतंय, तर याच्यात येणारे बिझनेस आणि येणाऱ्या ज्या काही अपॉर्च्युनिटी असतील या खूप मोठ्या प्रमाणावर येणार आहेत. त्याच्यामुळे आपण एकमेकांचे पाय खेचत बसण्यापेक्षा खूप काही करण्यासारखे, जो करेल त्याला तेवढं करण्यासारखे आहे. नाही तर मुंबईला गोरेगाव अंधेरी कशामुळे नावाजले? फक्त आणि फक्त एअरपोर्टमुळे. तसंच आता पनवेल ऑलरेडी नावाजलेलं होतं JNPT किंवा इतर येणाऱ्या सर्व या बिल्डिंग्ज आणि ह्याच्यामुळे, परंतु आता त्याच्यात भर एअरपोर्टची आलेली आहे. तर माझी इथल्या सगळ्या तरुणांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी एक होऊन, मला वाटतं कोणाचीही पाय खेचाखेची न करता प्रामाणिक प्रयत्न जर केला तर नक्कीच आपण आपल्या पुढच्या पिढीला देखील सुखाने ठेवू शकतो. अशा अपॉर्च्युनिटीज आहेत. पुन्हा एकदा मी सर्व आपले खेळाडू आणि रोटेरियन डॉक्टर जे आहेत आणि सगळे आमचं सुमित ही सगळी मंडळी यांना मनापासून धन्यवाद देतो की आपण राजकीय वाटचाल, सामाजिक वाटचाल करत असताना आपण या सगळ्या पद्धतीत खेळात देखील तेवढ्याच पद्धतीने भाग घेता, त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद देतो. आणि खास TIPL कंपनीचे अभिनंदन करतो की त्यांनी पूर्णतः भार या खेळाचा घेतलेला आहे, त्यांचं देखील मनापासून कौतुक करतो.
मला खास आवर्जून आनंद वाटतोय की गेली 5वं वर्ष आहे, गेली 4 वर्ष सातत्याने आम्ही रायगड वॉरियर्स TIPL आयोजित रोटरी प्रीमियर लीग साजरी करत होतो. एक भव्य दिव्य सोहळा कायम साजरा केला जायचा आणि तो साजरा होत असताना म्हटलं आपल्याला आमचं स्वतःचं मैदान म्हणजे पनवेलमध्ये जो इव्हेंट व्हावा अशी आमची सगळ्यांची इच्छा होती, तो मात्र होऊ शकत नव्हता. आणि त्याच्यासाठी खास 4 वर्षापासून मागे सातत्याने प्रयत्न करून आदरणीय परेशजी ठाकूर यांनी आम्हाला दिलेल्या शब्दाप्रमाणे यावर्षी मात्र ही स्पर्धा पनवेल महानगरपालिका वेंगसरकर अकॅडमी या इथे पाहायला मिळणार आहे. पनवेलकरांसाठी देखील एक आनंदाची गोष्ट असणार आहे आणि खास आपल्या रोटरियनसाठी आनंदाची गोष्ट असेल, कारण हा जो सुवर्ण क्षण आहे, ही जी सुवर्ण वेळ आहे, ही कायम सुवर्ण अक्षरात लिहिली जाणार आहे, कारण ही या मैदानावरची पहिली टुर्नामेंट आहे आणि त्याचा मान परेशजी ठाकूर साहेब तुम्ही आम्हाला रोटरीला दिला. TIPL रोटरी प्रीमियर लीग ही नक्कीच उत्तरोत्तर आपल्या मार्गदर्शनाखाली उंच उंच जी आमची ध्येय आहे ती गाठत जाईल. आम्हाला माहिती आहे की आम्ही सगळे आता जे रिटायरमेंटच्या याला आहोत, कोणी 40 वर्षाचा अबो जवळजवळ सगळे असतात, कोणी 50 वर्ष, कोणी 60 वर्ष, परंतु देखील हे क्रिकेट आम्हाला सगळ्यांना एकत्रित आणतंय. या आपल्या TIPL रोटरी प्रीमियर लीगचं एक वैशिष्ट्य आहे की या रोटरी प्रीमियर लीगचे साही जे ओनर्स आहेत ते पुण्यावरनं येतात. पुण्यावाल्यांसाठी खास टाळ्या आपण सगळ्यांनी वाजवूयात, कारण एवढ्या सकाळी उठून यायचं, हे टुर्नामेंट खेळायची, संध्याकाळी जायचं, रोज 2-2 मॅचेस पण खेळावे लागतात. या वयात देखील आम्हाला त्यांच्याकडनं, सगळ्या प्लेयर्सकडनं आम्हाला सहकार्य मिळतं. वय मायने करत नाही, या इथे 100% दिसून आलेलं आहे. सुबोध जोशी देखील ही स्पर्धा आवर्जून खेळतात याचं हे कौतुक आहे आणि दरवर्षी आपल्याला आम्हाला सगळ्यांचा पाठिंबा, जो आम्हाला पाठिंबा देण्यासाठी आहे ते आवर्जून उपस्थित राहतात. परेशजी, आम्ही सगळे क्रिकेटर्स अगदी मनापासून आपलं धन्यवाद मानू. जसे आपण चिरतरुण आहात तसेच आम्ही सगळे आयुष्यभर चिरतरुण राहू अशी ईश्वरचरणी, गजाननचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
खेळत राहा आणि स्वतःवर प्रेम करा. कशासाठी क्रिकेट खेळलं पाहिजे, कशासाठी जॉगिंग केली पाहिजे? तर तुमचा श्वास चालला पाहिजे. तुम्ही थांबाल तर तुमचा संपणार आहे आणि पुन्हा मनुष्य जन्म मिळत नाही. हा फार सोन्याचा जन्म आहे. तो स्वतःवर प्रेम करा आणि तुम्हाला अतिशय या सुंदर मैदानाला एवढा कलरफुल बनवलं आहे की त्याला बाजूचा रस्ता चाललाय, भाऊंच्याचकडे काम आहे, प्रीतम लवकर कर म्हणजे ते क्लिअर होईल, लोकांना दिसेल मैदान. हा मैदान दिसत नाही, तो मैदानाचा लक्ष घाल. जे मैत्री कन्स्ट्रक्शनकडे काम आहे, पटकन हा करून टाका. म्हणजे हे एवढं सोन्यासारखं सुंदर जे नगरपालिकेने केले किंवा प्रशांत ठाकूरांच्या नेतृत्वाखाली केलेलं आहे, तर त्याचं काहीतरी लोकांना कौतुक. आणि पनवेलमध्ये एवढं सुंदर मैदान आहे, लोकांना परेश समजत नाही आहे. आणि परेशनं आपल्याला चांगली प्लॅनिंग दाखवली. गादा ते बॅडमिंटन कोर्ट बनवतात, अजून 2-4 मैदान, कारण श्वास घेण्यासाठी मैदानं राहिलेली नाही आहेत आणि करोडोने एक एक मैदान चाललंय.